कोकणात कडक उन्हाळ्यात कोसळणारा धबधबा सध्या पर्यटकांचं आकर्षण ठरत आहे लांजा तालुक्यातील वेरवली बेरडेवडी येथे लघु पाटबंधारे विभागाचे धरण आहे या बेरडेवाडी धरणावर एक धबधबा आहे धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे आणि उन्हाळ्यातही हा धबधबा ओसंडून वाहत आहे वेरवली वेरवली खुर्द पडवणवाडी या भागात पाणी टंचाई आहे त्यामुळे धरणातून पाणी सोडण्यात आले आहे या धरणावरील धबधबा प्रवाहित झाला आहे उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्यामध्ये पर्यटक मनमुराद आनंद लुटत आहेत कोकणात जेव्हा आलो खूप गर्मी होती हा धबधबा बघितला वेरोली गावामध्ये जे पाणी सोडलेलं आहे ते एक धबधबा म्हणूनच त्याचा उन्हा येऊन बाहेरून आनंद घेत आहेत आणि महिलाही घेत आहेत की बाहेरची लोक जे मुंबई करी असतील पुणे कधी असतील तेही याला भेट धबधब्याला भेट दिल्याशिवाय जात नाही आणि आपला आनंद इथे दुखत आहे महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम